Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
बाळापूर शहरात जन्मदात्या पित्याला मुलाने जिवंत जाळल्याची घटना, उपचारादरम्यान मृत्यू. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर येथील दारूचे व्यसन असलेल्या मुलाने आजारी वडिलांना घरातच जिवंतपणे जाळल्याची घटना बाळापूर येथील लोटनापूर भागात 14 जुलै रोजी घडली. या प्रकरणी बाळापूर पोलिसांनी 17 जुलै रोजी खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपीस अटक केली. लोटनापूरमध्ये धनेगाव येथील अजाबराव बापूसा इंगळे, वय 55 वर्ष, हे पत्नी व तीन मुलांसह मोलमजुरी करीत होते. काही दिवसांपूर्वी अजाबराव यांना अर्धांगवायूचा झटका आला, त्यामुळे ते खाटेवर पडून होते. दरम्यान 14 जुलै रोजी दुपारी 2:30 वाजताच्या दरम्यान दुसऱ्या क्रमांकाचा मुलगा आकाश अजाबराव इंगळे, वय 30 वर्ष, हा घरात दारू पिऊन आला व त्याच्या आजारी वडिलांशी बोलचाल झाली. वाद वाढत गेला व रागाच्या भरात त्याने आपल्या घरातील पेटलेल्या चुलीतील अग्नीचे आजारी वडिलांच्या खाटेला आग लावून तो घरातून निघून गेला. खाटेवरील कपड्यांमुळे आग भडकली. वृद्धाला अर्धांगवायूमुळे शरीराची हालचाल करता आली नाही. या आगीत ते गंभीररित्या भाजले गेले. त्यावेळी घरात कुणीच नसल्याने त्यांना मदत मिळू शकली नाही. त्यांना उपचारार्थ अकोला येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तपास वर्ग होताच खुनाचा झाला उलगडा. कोतवाली पोलिसांनी वृद्धाच्या मृत्यूनंतर अकोला आकस्मिक मृत्यूची नोंद केली व तपास बाळापूर पोलिसांकडे वर्ग केलाय. तसेच बाळापूर पोलिसांनी घटनास्थळ पंचनामा व तिन्ही मुलांची कसून चौकशी केली असून दुसऱ्या क्रमांकाचा मुलगा आकाश याच्या विरुद्ध त्याचाच लहान भाऊ गौरव अजाबराव इंगळे, वय 24 वर्ष, यांनी फिर्याद दिली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी आकाशाला अटक केली. संहिता कलम 103 नुसार खुनाचा गुन्हा दाखल असून त्याच्याविरुद्ध भारतीय न्याय गुन्हा दाखल केलेला आहे. Maharashtra News Live साठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.